एका बलेनो कारमधून परराज्यातील विविध कंपन्यांची होणारी दारू तस्करी LCB व साक्री पोलिसांच्या संयुक्त पथकाने रोखली आहे. या प्रकरणी 1,58,890 रुपये किमतीची 370 लिटर विविध कंपनीची विदेशी दारू व 6 लाख रुपये किमतीची बलेनो कार असा एकूण 7,61,410 रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत करत कार चालकाविरोधात साक्री पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी अजय हेमंत टेलर, वय 40 वर्ष, राहणार चिखली, जिल्हा नवसारी, गुजरात असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असून त्याला अटक करण्यात आली आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे, साक्रीचे उपविभागीय पोलीस अधिकारी संजय बांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली LCBचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, साक्री पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल यांच्या नेतृत्वात करण्यात आली.
दीव दमन या केंद्रशासित प्रदेशात परवाना असलेली व महाराष्ट्र राज्यात विना परवानगी वाहतूक व विक्रीसाठी एक वाहन, पाच प्रकारचे दारूचे ब्रँड, ज्यामध्ये All Season, Royal Challenges, Rockford Classic, Royal Special, Imperial Blue, Sterling अशा एकूण 370 लिटर आणि 1,58,000 किमतीची दारू ही दहिवेल चौकीजवळ गोपनीय माहितीवरून आम्ही ती ताब्यात घेतली. त्याचा कारचालक अजय हेमंत टेलर याला ताब्यात घेतलेला आहे व त्याचा पुरवठादार व तो कोणाला विक्री करणार आहे याचा सखोल तपास करून पुढील कारवाई करीत आहोत.